काय विचारू मी?
पैसे देऊ का नको? हे मंडळाला चाललेत का पैसे?
दिदू.
काय हो पप्पा?
कुठं गेलं जावय?
ते गावात गेले असते.
काय आला?
कशाला आता मला काय माहिती कशाला गेले ते, कशाला ते विचारतात बाबा पप्पा तुम्ही.
अगं दिदूबाई, माझ्या नावावर त्यांनी 4-5 गणपतीचे पट्टी फाडी, माझे 5-1 हजार रुपये तर शिकले ते त्यांनी, आणि ते पावती बी नाही आणि मला काहीच नाही.
पावती बी नाही काय?
आणि ते गणेश मंडळाचे नाव सांगितले ते पावतीवर.
म्हणजे काय तुमच्याकडून लुबाडून पैसे घेऊन गेले काय?
मग काय डुप्लिकेट?
बाई मग नाही पप्पा, त्यांनी खरंच त्या मंडळाला पैसे नेऊन दिले असते.
अगं डुप्लिकेट आहेत म्हणा, त्या मंडळाला विचारलं म्या, ते मंडळ म्हणलं माझ्याकडं पावतीच नाही, आम्ही तुम्हाला दिली नाही अजून, अजून तर गणपती बसायचे शनिवारी,
हा. कसं कसं काय केलं हो मग त्यांनी?
आणि आतापासून कुठं पावत्या फाडत्यात?
तुम्हीच त्यांना सुकविलं, तुम्हाला कळू नाही का पैसे द्यायच्या आधी आपण जरा विचारपूस करावं.
म्या म्हणलं जाऊ द्या, देवाधर्माला काय होतं दान केल्याने.
अहो हे सगळ्यात मोठा हे देवधर्मामध्येच खातोय ना पैसे, तुम्हाला कळू नाही
मग तुला कळायला पाहिजे ना, नवऱ्याला चांगलं समजून तू सगळं सांगती मला, मग तुला तेवढं कळत नाही का नवऱ्याला काय सांगावं म्हणून?
मला. तुम्ही तुम्ही पैसे तुम्ही पैसे देण्या अगोदर मला विचारलं का
हा, मग तुला काय विचारू मी?
पैसे देऊ का नको, हे मंडळाला चाललेत का पैसे, विचारलं का तुम्ही मला?
अगं मग तुझं बोलायचं काम आहे ना,
मग तुम्ही मला पैसे देताना विचारलं नाही ना, आता दिल्यानंतर कशाला मला भांडता?
मग मग त्यांचं काम आहे तुला विचारायचं.
तर ते तुम्ही पैसे दिले अगोदर विचारायचं ना.
हा, त्यांना कळत नव्हतं का बाबा बायकोला विचारावं, मी एवढी एवढी पट्टी द्यायला लागलोय, फलानं करायला लागलोय. हा,
अहो पण पप्पा त्यांनी ते मला कशाला विचारते, त्यांनी गपचूप पैसे नेले तर.
काय गपचे पैसे नाहीत, माझे पैसे माझ्या नावा पावत्या पाडल्यात आहे,
मग आता मी तरी काय करू मग?
मग काय करू मी आता? आणि त्या मंडळाला बी नाही तर मग हे नुसतं लुबाडलं ते.
मग मला काय माहिती मी मग ते तुम्ही तुमच्या घ्या ना त्यांच्याकडून जा.
काय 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 घ्या तू सांग त्यांना, आणि तू तुझे पैसे घे आणि माझे मला पैसे माघारी दे, मला घेणं देणं नाही, मला घेणं देणं नाही, माझे मला पैसे तू माघारी दे.
अहो तुम्ही मला देताना विचारलं नाही, तुम्ही मला देताना तुम्ही मला देताना विचारलं नाही, तुम्ही माझ्याकडे घ्यायला कस काय आलात?
काय विचारणार नाही मी, काय नाही, माझे पैसे तू माघारी दे, तुझ्या नवऱ्या कोण माघारी घेऊन दे, मी नाही घेणार, त्यांना मागणार बी नाही.
तुम्ही मला दिलेत का? मग तुम्ही त्यांच्याकडून घ्या, मला म्हणू नका. मग मला कशाला मागता?
कमन नाही मागायचो, मग तुझ्या नवऱ्या कोण तू घेऊन दे ना मला.
त्यांनी काय मला पैसे दिलेत का? अहो पप्पा तुम्ही दिलेत, तुम्ही घ्या ना.
का मी कसा घेऊ आता त्यांना मागू का डबल?
द्यायला जमले का तुम्हाला, घ्यायला जमानात का?
हा, काय झालं मग तू घेऊन दे की.
तुम्ही दिलेत ना त्यांना, तुम्ही फोन करा त्यांना आणि पैसे घेऊन या म्हणाव.
गुडघे नाही विचारतं ना. ऐक देतो बाई, ऐक, ते मला काय देणार नाही.
त्यांनी मला रुपये दिला नाही त्यातला, त्यांनी मला त्यातला रुपये दिलेला नाही, मी पैसे देणार नाही.
बरं ठीक आहे, तुला मी आयडिया सांगतोय, तू पिरम्या पिपराने मी बोलायचं त्यांना,
काय काय नाही पिरमानी त्यांनी खर्चिले तिकडे पोरामध्ये.
आणि त्यांना म्हणायचं मामाचे पैसे द्यावं लागते तुम्हाला, आणि तेवढंच करतो.
श्रावण संपला, श्रावण संपला, त्यांना त्यांच्या पार्टीचं नियोजन लावायचं होतं, त्याच्यासाठी त्यांनी गणपती यायच्या आधीच तुमच्याकडून पैसे खसकिले. तर तुम्ही तुमचं धोरण बघा दोघ जण, मला मध्ये घेऊ नका. त्यांनी काय मला काय आणून दिलंय का ते तुम्ही मला मागतात?
मग कुणाला मागू मी?
त्यांना मागा, ज्याला दिले त्याला मागा, ज्याला दिले त्याला मागा, मला काही मागू नका, माझं काही डोकं आउट करू नका.
नाही नाही, गावच्या लोकांना मागू का?